नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहूया चिकन मसाला. चला तर मग सुरुवात करूया. दीड किलो चिकन घेतलेलं आहे. सर्वात पहिले चिकनमध्ये आपण मीठ कालून घ्यायचं आहे. आपण हे जाड मीठ वापरलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आपण चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण एखाद चमचा आपण हळद घालून घ्यायची आहे. मिक्स करायचं आहे आपण हे चिकनमध्ये. यामध्ये आपण एक चमचा अद्रक आणि लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. हळद, मीठ आणि अद्रक लसणाची पेस्ट आपल्या चिकनला लागली गेली आहे. आता आपण ह्याला पाच मिनटं रेस्ट करायला ठेवून देऊया. मध्ये आपण दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित तापू देऊ. आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा, हे आपण दोन चिरलेले आहेत बारीक कांदे, ते आपण टाकून घ्यायचे आहे. व्यवस्थित कांदे परतून घ्यायचे आपल्याला. कांदा आपला व्यवस्थित परतला गेलाय. त्यामध्ये आपण खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरची पेस्ट एकत्र केली आपण, ती यामध्ये दोन चमचे घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये आपण हे चिकन मॅरिनेट केलेलं आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचंय. आता कांदा आणि मिठामधून जे पाणी निघणार आहेत, आता आपण चिकन दोन मिनिटं यामध्ये शिजू द्यायचंय. एकीकडे आपण पाणी तापत ठेवलं होतं ते आपण यामध्ये ओतून घेऊ. पाणी यामध्ये गरम करूनच टाकायचं आहे, गार पाणी ओतायचं नाहीये. एकदा व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया.
आणि कुकरला तीन शिट्ट्या आता करून घेऊया. चिकन आपलं शिजतंय तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारा मसाला काढून घेऊ. त्यासाठी आपण चार कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. चिकनसाठी लसूण जरा जास्त लागतो त्यामुळे लसूण जरा जास्तच घेतलेला आहे. दोन चमचे आपण धने घेतलेले आहेत, दोन चमचे तीळ घेतलेले आहे, एक आपण पाव वाटी खोबरं घेतलेलं आहे, ते आपण भाजून घ्यायचंय. कांदा आपला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे आपण. कांदा आपला परतला आहे, आता आपण हा काढून घेऊया. आता आपण यामध्ये खोबरं घालून घ्यायचं आहे आणि खोबरं देखील आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल आपण यामध्ये घालून घेऊयात. आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे. कंटिन्युअसली आपल्याला हलवत राहायचं आहे. खोबरं आपलं भाजत आलेलं आहे. आता यामध्ये आपण धने टाकून घ्यायचे. धने देखील आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवलेली आपण. मीडियम गॅसवर आपण हे भाजून घ्यायचंय. यामध्ये आपण या काश्मीरी लाल मिरची तीन ते चार आहेत ते आपण घालून घ्यायचे. आता यामध्ये आपण दोन चमचे तीळ घालून घ्यायचे. तीळ सगळ्यात शेवटी घालायचे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला ही सगळी जिन्नस परतवून घ्यायची आहे. आता आपले मसाले परतले गेलेत. आता आपण हे थंड होण्यासाठी ठेवून देऊया. मसाला आता थंड झालेला आहे. आता आपण मिक्सर जारमध्ये हा मसाला टाकून घेऊया. आता यामध्ये आपण हे कोथिंबीर घालून घेऊया आणि याची एकदम फाईन अशी पेस्ट तयार करून घेऊ. तेल आपलं तापलंय. आता यामध्ये आपण खडे मसाले टाकून घेऊ. शहाजिरा, तमालपत्र, काळी मिरी आणि लवंग टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण बारीक चॉप केलेला कांदा टाकलेला आहे. कांदे आपण दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. आता एकदा व्यवस्थित आपण परतवून घेऊया कांदे. आता आपण यामध्ये एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित आता अद्रक लसूण व्यवस्थित यामध्ये मिक्स करून परतवून घेऊया.
कांदा आपला परतला गेलाय. आता आपण यामध्ये तयार केलेला मसाला घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाला आपला परतला गेलाय. आता आपण यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद, हा घरचा मसाला आहे आपल्या, तो दीड चमचा टाकून घेतलाय. तुम्हाला हवा असेल त्या त्या पद्धतीनं तुम्ही कमी जास्त तिखट करू शकता. एक चमचा आपण चिकन मसाला टाकून घ्यायचा आहे. एक चमचा धना पावडर घालून घेऊया. अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलाय. सगळे मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता मसाल्यांना तेल सुटूस्तोवर आपल्याला मसाले परतवून घ्यायचे. आता आपण यामध्ये थोडंसं स्टॉक टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण पीस टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला सगळा आपल्या चिकनला कोट करून घ्यायचा आहे. आता आपण हे झाकून ठेवायचं आहे. दोन मिनटं झालेली आहे. आता आपण हे काढून पाहूया. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. एकदा भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण याच्यावरती कोथिंबीर पेरून घेऊया आणि गॅसची फ्लेम ऑफ करून टाकू.